ही कविता माझी नाही तर महाराष्ट्रामधील प्रसिद्ध कवी anant raut सर यांची आहे. कवितेचं शीर्षक आहे मायबाप. ही कविता लिहिताना कवीच्या डोळ्यात पाणी होते. ते जर तुमच्या डोळ्यात आले तर समजेल कविता जिंकली. कोणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. नवनाटती जगात न जणो काय काय दिसते, मी डोळे झाकताच राबणारी माय दिसते. माया मायचं सांसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला. माया मायचं सांसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला. अन सतत चालणाऱ्या बापाच्या पायाच्या भेगाईत मले यशाचा मार्ग दिसत गेला. अरे गदगदून हसताना मटकून डोले ओले करणारी माय, अरे गदगदून हसताना मटकून डोले ओली करणारी माय, दुःखाचे डोंगर पेलताना सुखाचा झरा तिनंच निर्माण करावा. अन आकूड पॅन्ट स्लीपर चप्पल घालून जग जिंकल्याचा अभिमान माया बापानच बाळगावा. दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले, दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले अन गवसल्या क्षणात अख्खं जीवन जगायले. मले मा मायनं शिकवलं, मले मा मायनं शिकवलं अन चाळीस रुपयाचं फाटकं बनियान घालून करोडो रुपयाची जत कशी कमवाव हे मा बापानं शिकवलं. पाच पन्नास हजार कधी मोजले नाहीत त्या हातानं माया बापाच्या. मले संकटातून सावराची ताकद त्या हातातच आहे. मले संकटातून सावराची ताकद त्या हातातच आहे. सारेगमप भूपळी भैरवी कशा खातात सोबत नाही माहिती आमच्या आईला, पण तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मले झोपवायची ताकद आहे. भगवद्गीतेचा अन मा मायचा कधी संबंध आला नाही. कर्मण्येवाधिकारस्ते हा श्लोक ती दररोज जगते. कर्मण्येवाधिकारस्ते हा श्लोक ती दररोज जगते. अन कोण म्हणते माणूस नशिबाच्या मागे लागते, मायाबाप उठल्यापासून नशीब बदलण्यासाठी जगते. अन हे बावळट नशीब दररोज त्याच्या मागे लागते. कुणी म्हणे मा बाप आमदार आहे, कुणी म्हणे मा बाप खासदार आहे, कुणी म्हणे मा बाप जहागीरदार आहे. कुणी म्हणे मा बाप आमदार आहे, कुणी म्हणे मा बाप खासदार आहे, कुणी म्हणे मा बाप जागीरदार आहे. छाती फुटेपर्यंत हा पठ्ठ्या सांगत असतो माया बाप इमानदार आहे. मानलं रे मानलं की आमचा बाप आम्हाले गरिबीने पोसतो. मानलं रे मानलं की आमचा बाप आम्हाले गरिबीने पोसतो, पण आम्हालाच माहीत तो त्यासाठी काय काय सोचतो. असतील लखोपती करोडपती लोक या जगात, पण हसून दाखवा आनंदात जसा माया बाप दुःखात हसतो. असतील लखोपती करोडपती लोक या जगात, पण हसून दाखवा आनंदात जसा मायाबाप दुःखात हसतो. कितीतरी सुंदर चेहरे हजारो नजारे पाहिले असतील कावळलेल्या डोळ्याने माया माईच्या.
पण घमंड आहे मले की आजही माझाच चेहरा तिला जगात सगळ्यात सुंदर दिसतो. मातीचं घर, मातीचं अंगण आणि मातीची चूल, अख्खं आयुष्य माया मायनं मातीतच घालवलं. लोक म्हणतही असतील बापाले, अरे काय तू कमावलं, अरे कमवाईल कसा, अख्खं आयुष्य माया बापानं माणूस होण्या बनवण्यातच घालवलं. शेवटी नामजप करायले आणि पूजा अर्चना करायले एवढंच नाही मा मायले. शेवटी नामजप करायले आणि पूजा अर्चना करायले एवढंच नाही मा मायले, तरी तिच्या मनात मले ईश्वराप्रती खरा भाव दिसतो. अन मंदिरात जाणं सोडलं रे मी बी, कारण उन्हानं कावळलेल्या माया बापाच्या पाठीवरच मले संध्याकाळी देव दिसतो. मंदिरात जाणं सोडले रे मी बी, पण कारण उन्हानं कावळलेल्या माया बापाच्या पाठीवरच मले संध्याकाळी देव दिसतो. शेवटी हाच मायबापाचं नाम स्मरण करत मले मरण येऊ दे. दम असेल देवा तर हा चमत्कार होऊ दे. शेवटी ह्याच मायबापाचं नाम सरण स्मरण करत मले मरण येऊ दे. दम असेल देवा तर हा चमत्कार चमत्कार घडू दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. पुन्हा फक्त एकदाच ह्याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ दे. पुन्हा फक्त एकदाच ह्याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ दे. पुन्हा फक्त एकदाच ह्याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ दे.